तर कोणताही प्रोजेक्ट करताना सरकारला दूर ठेवतो, कारण सरकारचा हात लागला की अडचणी सुरू होतात, असं वक्तव्य केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी केलंय. पुण्यातील नाम फाउंडेशनच्या कार्यक्रमामध्ये नितीन गडकरींच्या वक्तव्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्यात.
थोडंसं मला बोलणं अडचणीचं आहे, पण माझं पहिलेपासून मत राहिलं की सरकारला दूर ठेवलं पाहिजे. सरकारच्या मी शक्यतो माझ्या सगळ्या प्रकल्पांमध्ये मी काही सरकारी अधिकाऱ्यांना येऊ देत नाही, सरकारची मदत काही घेत नाही, कारण सरकारचा हात जिथे लागला तिथे समस्या सुरू होतात. मग त्यामुळे जेवढं शक्य आहे तुम्ही मदत घ्या, पण पुढे सरकारच्या अडचणी काही वेळानंतर त्यांची system अशी आहे की अनेक प्रॉब्लेम निर्माण होतात.
आणि यानंतर चौफेर महाराष्ट्रामध्ये एक ब्रेक घेऊया. पाहत रहा ABP Majha.